केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
आक्षेपार्ह इशारे, स्पर्श करून भीक मागणाऱ्या चार तृतीयपंथीयांवर अखेर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अमृता जाधव निकिता, सोफिया शेख आलिया शेख, काव्या शेख आलिया शेख, संगीता शेख निकिता असे आरोपींचे नाव असून जिन्सी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून शहरात प्रत्येक चौक, सिग्नलवर तृतीयपंथीयांनी हैदोस माजवला आहे. नागरिकांना पैसे मागणे, आक्षेपार्ह इशारे करून पैशांसाठी बळजबरी करण्याचे प्रकारही घडत आहेत. नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत होता. या प्रकरणी वारंवार नागरिकांकडून कारवाईची मागणी केली जात होती. पोलीस उपायुक्त नवनीत काँवत यांची दखल घेत जिन्सी पोलिसांनी कारवाईच्या सूचना केल्या. सोमवारी सायंकाळी निरीक्षक रामेश्वर गाडे यांनी पथकासह सेव्हनहिल उड्डाणपूल परिसरात गस्त घातली. या चारही आरोपी नागरिकांना भीक मागताना आढळून आले. त्यांना ताब्यात घेत त्यांच्यावर कलम चार मुंबई भीक मागण्यास प्रतिबंध करण्याबाबत एकोणावीसशे एकोणसाठ अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भीक मागणे कायद्याने गुन्हा आहे. त्यात कोणीही आक्षेपार्ह हरकती स्पर्श करून जवळ जाऊन भीक देण्यासाठी बळजबरी करत असल्यास ती गंभीर बाब आहे. नागरिकांनी याबाबत तक्रारीसाठी समोर यावे. तक्रार प्राप्त झाल्यास कठोर कारवाई केली जाईल. याशिवाय पोलिसांकडून देखील प्रत्येक चौकात गस्त घालून लक्ष दिले जाईल, असे परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त नवनीत काँवत यांनी सांगितले आहे. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकर सह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.